मतदारसंघामध्ये काम कराय त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न निश्चितपणानं केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, कारखान्याची जबाबदारी तुम्ही उरावर टाकली सगळ्यांनी. मी म्हणत होतो नको मला कारखाने, परंतु कारखान्याची जबाबदारी की जे कारखाने एक हजार कोटीचं कर्ज, पावणे तीनशे कोटी रुपयाचा तोटा असणारे कारखाने हे तुमच्या सगळ्यांच्या आग्रहा खातीर या संस्था त्या ठिकाणी आपण ताब्यामध्ये घेतल्या. खरं तर कारखाने ताब्यामध्ये दिले, परंतु हे कारखाने चालवायचे कसे हा मोठा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यासमोर होता. कारण एवढा प्रचंड तोटा असताना या देशातली कुठलीही बँक या दोन्ही कारखान्यांना म्हणजे खंडाळा कारखाना सहकारी साखर कारखाना आणि किसनवीर भुईंज सहकारी साखर कारखाना या दोन्ही कारखान्यांना एक रुपया सुद्धा कुठली देशातली बँक पैसे देऊ शकत नव्हती, कारण आपण कुठल्याही अटी शर्तीमध्ये त्या ठिकाणी बसत नव्हतो. खरं तर मला राजकीय निर्णय बदलावा लागला. आदरणीय पवार साहेब यांना सोडून जाताना मला स्वतःला खूप त्या ठिकाणी त्रास झाला. खरं तर पवार साहेब कालही आपले नेते ते श्रद्धास्थान होतं, आजही आपलं श्रद्धास्थान आहे आणि उद्याही आदरणीय पवार साहेब हे आपलं श्रद्धास्थान राहतील. परंतु शेवट मला सगळ्या प्रमुख मंडळींनी आपल्या मतदारसंघातल्या सांगितलं की आबा तुम्ही दोन कारखान्यांची जबाबदारी घेतली, दोन वर्ष आम्ही तुम्ही पळताय बघतोय, मुंबईला चक्र मारताय, कारखान्याला अद्यापपर्यंत एक रुपयाही कुठं उपलब्ध झाला नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बघताय की या महायुती सरकारनं तब्बल चारशे सदुसष्ट कोटी रुपये हे आपल्याला थक हमीच्या स्वरूपामध्ये कारखान्याला तो निधी मंजूर केला. म्हणून जे जप्ती आलेले दोन्ही कारखाने की जे सहकारातले मंदिर आहे ती मंदिरं वाचवण्यामध्ये आपल्याला यश आलं. तुम्ही बघताय परिस्थिती नसताना सुद्धा म्हणजे खंडाळा कारखान्याची तर एफ आर पी साडे चोवीसशे बसत होती, किसनवीरची एफ आर पी साडे सत्तावीसशे बसत होती. एवढी कमी एफ आर पी असताना सुद्धा तब्बल तीन हजार रुपये दर हा प्रत्येक टनाला या दोन्ही कारखान्यांना दोन्ही तालुक्यात सगळीकडे समान दर देण्याचा आपण प्रयत्न केला. खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली केली असेल की जे बारा हजार आठशे शेतकऱ्यांचे वीस एकवीस मधले, म्हणजे आपल्या काळातले नव्हे, मागच्या मंडळींच्या काळातले जे चोपन्न कोटी रुपये थकीत होते, ते चोपन्न कोटी रुपये पंधरा ऑक्टोबर पूर्वी म्हणजे दिवाळीच्या आधी हे पैसे आपण शेतकऱ्यांच्या नावावर जमा केले. मग मला सांगा, पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या मालकीचे हे कारखाने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टाच्या घामाच्या बळावर हे उभे राहिलेली सरकारातली मंदिरं, हे जर आपण कारखाने ताब्यामध्ये घेतले नसते, जर आपण महायुती सरकार बरोबर गेलो नसतो, तर मी तुम्हाला आज सांगतो या कारखान्यांचा लिलाव झाला असता आणि हे दोन्हीचे दोन्ही कारखाने खाजगी मालकांच्याकडे किंवा उद्योगपतींच्या ताब्यामध्ये निश्चितपणाने गेले असते. मग मला तुम्ही सांगा, हा जो राजकीय निर्णय अजितदादांच्या सोबत राहण्याचा आपण घेतला तो काही चुकीचा होता का? आज कोट्यावधी रुपये मतदारसंघामध्ये विकासाला आले, कारखान्याला चारशे सदुसष्ट कोटी म्हणतात कशाला, तोंडानं म्हणणं सोपं आहे, पण एवढी मोठी रक्कम आज आपल्याला या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली. त्यामुळं निश्चितपणानं हे अडचणीतले कारखाने वाचवण्यामध्ये आपल्याला यश आलं. खरं तर.